नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काही साध्या टिप्स सांगणार नाही. आज आपण थोडं मनापासून बोलणार आहोत. चाळीस वर्ष ऐकायला साधं वाटतं ना, पण या वयात एक स्त्री किती जगलेली असते माहीत आहे का? ती मुलगी असते, ती सून असते, ती आई असते, ती पत्नी असते, पण या सगळ्यात ती स्वतः कधी असते हो? चाळीशी ओलांडताना आयुष्य आपल्याला काही गोष्टी शिकवतं ज्या विसाव्या वर्षी समजत नाहीत, तिसाव्या वर्षी मान्य होत नाहीत, पण चाळीसाव्या वर्षी खोलवर जाणवतात, हो की नाही? दोष देणं थांबवा, स्वतःला स्वीकारा, कारण बदल हा कमजोरी नाही, तो प्रवास आहे. दुसरी गोष्ट, आरोग्य म्हणजे फक्त गो औषध नाही, ती जबाबदारी आहे. विसाव्या वर्षी आपण रात्री उशिरापर्यंत जागतो, तिसाव्या वर्षी मुलांसाठी धावतो, पण चाळीसाव्या वर्षी शरीर म्हणतं, आता माझी काळजी घे. ब्लड प्रेशर, शुगर, हार्मोनल बदल हे शब्द आता आपल्याशी संबंधित होतात. आरोग्य जपणं म्हणजे फक्त गोळ्या नाही, ते म्हणजे वेळेवर जेवण, मन शांत ठेवणं, स्वतःसाठी चालायला जाणं, नियमित तपासणी. तुम्ही घराचा आधार आहात. आधार मजबूत असेल तरच घर मजबूत होईल, हो की नाही मैत्रिणींनो? तीन नंबरची टिप्स तुम्हाला सांगते. मुलं मोठी होतात, पण आईचं मन तिथेच राहतं. एक वेळ अशी येते, मुलं स्वतःच्या आयुष्यात व्यस्त होतात. पूर्वी आई आई करणारी मुलं आता मित्र, मोबाईल, कॉलेज यात गुंतलेली असतात. तेव्हा मनात रिकामेपणा येतो. आता माझी गरज नाही का असं वाटू लागतं. पण लक्षात ठेवा, तुमची भूमिका बदलली आहे, संपलेली नाही. आता तुम्ही त्यांच्या आयुष्याची दिशा आहात, त्यांच्यासाठी शांत आधार आहात. चार नंबरची टिप्स, नवरा बायकोचं नातं पुन्हा ओळखायला लागतं. लग्नाच्या सुरुवातीला प्रेम असतं, मुलं झाल्यावर जबाबदाऱ्या असतात, पण चाळीस नंतर दोघं पुन्हा एकटे राहायला शिकतात. कधी बोलणं कमी होतं, कधी गैरसमज वाढतात, पण याच वयात नातं जपणं महत्त्वाचं असतं. लहान गोष्टींसाठी भांडण सोडा, एक बोला. नातं जपणं ही रोजची निवड असते. आर्थिक स्वावलंबन आणि आत्मविश्वास हे सुद्धा वाढवतं. चाळीस नंतर एक गोष्ट जाणवते, स्वतःच्या नावाचं काहीतरी असणं किती महत्त्वाचं आहे. ते लाखो रुपये नसले तरी चालतील, पण स्वतः कमवलेले असावेत. घरगुती व्यवसाय, यूट्यूब, ऑनलाईन काम, शिवण, एक रुपये मनात वेगळी ताकद देतो. सहा नंबरची टिप्स आहे, मानसिक थकवा शरीरापेक्षा जास्त असतो. शरीराचा थकवा झोपेनं जातो, पण मनाचा थकवा वर्षानुवर्ष आपण सगळ्यांसाठी जगतो, आपलं दुःखही दाबतो, आपल्या इच्छा मागे ठेवतो. चाळीस नंतर मन, मी स्वतःसाठी काय केलं? रडायला हरकत नाही, थकायला हरकत नाही, पण स्वतःला हरवू नका. सात नंबर, लोक काय म्हणतील ही भीती सोडा. आता तुम्ही चाळीशी पार केली आहे. लोकांच्या मनानं जगण्याचं वय संपलं आहे. तुम्हाला साडी आवडली, तुम्हाला प्रवास करायचा आहे का, तुम्हाला नोकरी करायची आहे, निर्णय तुमचा असू द्या. लोक दोन दिवस बोलतील, पण तुमचं आयुष्य तुम्हालाच जगायचं आहे. आठ, स्वतःवर प्रेम करणं स्वार्थीपणा नाही. आपण सगळ्यांवर प्रेम करतो, पण स्वतःवर, स्वतःसाठी वेळ काढणं हा गुन्हा नाही. सलूनला जाणं, मैत्रीला एकटीने फिरायला जाणं, बीसी टाकणं ही गरज आहे.
नऊ. नवीन सुरुवात कोणत्याही वयात शक्य आहे. चाळीस म्हणजे शेवट नाही. चाळीस म्हणजे अनुभव प्लस आत्मविश्वास. या वयात घेतलेले निर्णय जास्त शहाणे असतात. नवीन शिक्षण, नवीन व्यवसाय, नवीन छंद, सगळं शक्य आहे. दहा. आयुष्याची तुलना थांबवा. तिचं आयुष्य वेगळं आहे, तुमचं वेगळं आहे. सोशल मीडियावर दिसणारी सुख पूर्ण सत्य नसतात. तुमचं घर, तुमचा प्रवास, तुमचा संघर्ष हेच तुमचं यश आहे. मैत्रिणींनो, चाळीस म्हणजे नवा आत्मविश्वास, नवं शहाणपण आणि स्वतःला ओळखण्याचं वय. आज एक वचन द्या स्वतःला, मी आता स्वतःसाठी जगेन. कारण आनंदी आई, आनंदी बायको, तरच घर आपलं आनंदी राहतं. आज मी तुम्हाला विचारते, शेवटचं कधी तुम्ही स्वतःसाठी रडलात? शेवटचं कधी तुम्ही स्वतःला मिठी मारलीत? चाळीस वर्ष हे वय अचानक वय अचानक येत नाही. हे हळूहळू येतं, जबाबदाऱ्यांच्या पायऱ्या चढत. विसाव्या वर्षी आपण स्वप्न बघतो, तिसाव्या वर्षी घर सांभाळतो, पण चाळीसाव्या वर्षी आपण स्वतःला शोधायला लागतो. आज मी तुम्हाला असे काही बदल सांगणार आहे जे बाहेर दिसत नाहीत, पण आतून खूप खोलवर घडत असतात. मी कोण आहे हा प्रश्न पहिल्यांदा खरा वाटतो. चाळीस आधी आपण आपली ओळख नसते. कोणाच्या तरी नावाने, फलाण्याची मुलगी, फलाण्याची बायको, फलाण्याची आई. पण चाळीस नंतर मन विचारतं, मी स्वतः कोण आहे? माझी आवड काय आहे? माझं स्वप्न काय होतं? मी काय व्हायचं होतं? हा प्रश्न दुखावतो, पण तोच तुमचा नवा जन्म असतो. कधीतरी तुम्हालाही कधीतरी काही बनायचं होतं ना, शिक्षिका, व्यावसायिका, कलाकार. पण लग्न, मुलं, घर आणि तुम्ही तुमचं स्वप्न शांतपणे बाजूला ठेवलं. चाळीस नंतर ती स्वप्न पुन्हा डोकं वर काढतात आणि तुम्हाला कळतं, स्वप्न मरत नाहीत, ती फक्त थांबतात. चाळीसीनंतर शरीराचा थकवा नाही, मनाचा थकवा जास्त असतो. तुम्ही म्हणता मी ठीक आहे, पण आतून वर्षानुवर्षे सगळ्यांसाठी मजबूत राहिलात, रडणं लपवलं, दुखणं दाबलं. आता मन म्हणतं, मला पण विश्रांती हवी आहे. हा थकवा दुर्लक्षित करू नका. नात्यांची खरी परीक्षा ही चाळीशीनंतरच सुरू होते. चाळीस नंतर खोट्या नात्यांचा मुखवटा पडतो. जे फक्त कामापुरते जवळ येतात ते हळूहळू दूर जातात आणि तुम्हाला कळतं, खरं नातं तेच जे शांतपणे तुमच्या बाजूला उभं राहतं. या वयात मैत्रिणी, जोडीदाराचं, मुलाचं खरं रूप दिसतं. एकटेपणा हळूहळू आत शिरतो. घरात सगळे असतात, पण कधी कधी मन एकटं असतं. कोणी विचारत नाही तुला कसं वाटतंय. तुम्ही सगळ्यांचं ऐकता, पण तुमचं कोण ऐकतं? हा एकटेपणा लाजिरवाणा नाही, तो स्वीकारण्यासारखा आहे. चाळीस नंतर स्वतःची किंमत कळायला लागते. पूर्वी तुम्ही हो म्हणत राहिलात, कोणी काही मागितलं दिलं, कोणी दुखावलं गप्प बसलात. पण चाळीस नंतर एक ताकद येते. तुम्ही म्हण म्हणायला शिकता, बस आता पुरे. स्वतःचा सन्मान जपणं ही या वयाची सर्वात मोठी शिकवण आहे. चाळीशीनंतर आई म्हणून भूमिका बदलते. पूर्वी मुलं तुमच्यावर अवलंबून होती, आता ती स्वतंत्र होत आहेत. तुम्ही मागे उभे राहून पाहता आणि थोडा अभिमान वाटतो, थोडं रिकामंही वाटतं. आई पण संपत नाही, पण त्याचं रूप बदलतं.
चाळीशीनंतर जोडीदारासोबतचं नातं नव्यानं ओळखावं लागतं. आता मुलं मोठी झालीत, घर स्थिर आहे, पण तुम्ही दोघं तुमच्यात संवाद आहे का? या वयात प्रेम फुलवावं लागतं, ते आपोआप राहत नाही. तर मैत्रिणींनो, या माझ्या चाळीशी नंतरच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपले व्हिडिओज जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया परत, बाय.